आगामी लोकसभा निवडणूक केवळ शंभर दिवसांवर येऊन ठेपले. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर भारतीय जनता पार्टी आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली. बाळीवेस वडार गल्ली येथील मारुती मंदिरात भाजपाच्या शहर उत्तर बूथ प्रमुखाची बैठक नगरसेवक किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या लक्ष्यावर विशेष चर्चा करण्यात आली. सरकारच्या प्रत्येक योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कसून मेहनत करावी व प्रत्येक बूथवर पार्टीने दिलेले लक्ष्य गाठण्यासाठी बूथ प्रमुखांनी कसे प्रयत्न करावेत याविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी नगरसेवक किरण देशमुख यांनी उपस्थित बूथ प्रमुखांना मार्गदर्शन केलं.
जे बूथचं आपल्याकडे यंत्रणा आहे अतिशय सक्षम आहे. सरांनी म्हटलं की शहर उत्तरमध्ये दोन हजार एकोणीसचे जे लोकसभा विधानसभाचे इलेक्शन झाले ते आपल्याला यावर्षी एकावन्न टक्केचा लक्ष पूर्ण महाराष्ट्राभर, पूर्ण देशभरात प्रत्येक ठिकाणी द्यायचं असं सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला प्रत्येक बूथवर एकावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान पाहिजे. पण दोन हजार एकोणीसच्या जे इलेक्शन होते आदरणीय पंतप्रधान मोदीजींसाठी असो व आपल्या आमदार विजय देशमुख मालकांसाठी असो, यासाठी या भागातल्या नागरिकांनी भरपूर प्रेम भारतीय जनता पार्टीवर केलं. आपण एकावन्न टक्क्याचा लढा तेव्हा जिंकलेलो, त्यावेळेस आपल्याला चौसष्ट टक्के मतदान शहर उत्तरमध्ये भेटलेलं आहे. आपल्याला जे पार्टी सांगते की एकावन्न टक्के मतदान आपल्याला जिंकायचं आहे, आता आपण नवीन एक आपल्यासाठी एम करू. पार्टी म्हणते एकावन्न टक्के, आपण एकाहत्तर टक्क्याचं एम करू. आपल्याला काहीतरी त्याच्यात सुधार करून दाखवायचा आहे. आपल्याला अशा प्रकारे निवडणूक जिंकायचं आहे की पुढच्याचं मनोबल खच्ची करून त्याचं पूर्ण चुराडा व्हायला पाहिजे. पुढच्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढायचा त्याचा आत्मविश्वास अजिबात राहिला नाही पाहिजे. हे आता त्यांनी साडेपाचशेच्या पेक्षा जास्त जवळपास एक कोटीचे त्यांनी रक्कम या भागात वितरण करून घेतलेलं आहे सरकारकडनं. एक कोटी प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, त्यात पाच हजार आहे, पंचवीस हजार आहे, कुणाला पंचवीसशे आहे, कुणाला पंधरा हजार आहे, कुणाला एक लाख आहे. दवाखान्याच्या ह्याच्यात नाही ते तर वेगळं असेल,
हा हा ते वेगळं.
मुख्यमंत्री सहायता निधी असेल ते वेगळं असेल. त्या ते सोडून आपल्याकडं मूलभूत सोयी सु सुविधांसाठी आमदार विजय देशमुख मालकांच्या माध्यमातून जवळपास चाळीस पन्नास कोटीचे कामं आपल्या प्रभागात फक्त सिंगल प्रभागात झालेले आहेत. त्यामुळं आपण हक्काने लोकांच्या घरी जाऊ शकतो. त्यांच्याकडं जाऊन आपण फक्त एवढंच सांगायचं आहे, आपण या ठिकाणी लाभ घेतलेला आहे मोदीजींमुळं, मालकांमुळं आपल्याला लाभ भेटलेला आहे, विनायक अण्णांनी त्यासाठी परिश्रम घेतलेला आहे.
यावेळी विनायक विटकर प्रभाग क्रमांक चार, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष किरण देशमुख, लोकसभा विस्तारक नारायण बनसोडे, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, राजाभाऊ काकडे, सतीश खुदळे शहर उत्तरचे विस्तारक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडले. यावेळी भाजपा शहर उत्तरचे सर्व बूथ प्रमुख उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.